तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि आज स्पेशली आम्ही केरलावरून महाराष्ट्राला चाललो आहे. म्हणजेच केरला टू महाराष्ट्राची आमची जी जर्नी आहे ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्या अगोदर मी जर्नीचे भरपूर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आणि एका महिन्यापूर्वीच आम्ही महाराष्ट्राला गेलो होतो, तर तोही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. तर इथं पाहू शकताय रस्त्यामध्ये भरपूर गर्दी आहे, म्हणजे इथे एक फेस्टिवल सुरू आहे, त्यामुळे इथं भरपूर गर्दी होती. आणि आम्ही घरातून लवकरच निघालो होतो, म्हणजे नऊ वाजता आम्ही घरातून निघालो आहे आणि रात्रीच्या दीड वाजता फ्लाईट आहे. रस्त्यामध्ये कधी कधी काय होतं की ब्लॉक असू शकतं किंवा ट्रॅफिकमुळे बरेचसे प्रॉब्लेम येतात, त्यामुळे आम्ही लवकरच घरातून निघतो. तसं पाहिलं तर कोच्चीमध्ये जाताना नेहमीच खूप त्रास होतो, म्हणजे इथं गर्दी भरपूर असते. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला केरलाचे टूरचे व्हिडिओज बघायला भेटतील, प्लस महाराष्ट्राचे सुद्धा व्हिडिओज बघायला भेटतील. आणि ह्या चॅनलवरती येणारे सर्व व्हिडिओज इन्फॉर्मेटिव्ह असतात, म्हणजे ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला भरपूर माहिती भेटून जाईल. आम्ही ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणची पूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न मी नेहमी करत असते. खरं पाहिलं तर आज सकाळपासून आम्ही कोच्चीमध्येच होतो, म्हणजे मुलीला हॉस्टेलला सोडण्यासाठी इथं आलो होतो. सकाळपासून इथंच होतो, चार वाजता आम्ही घरी पोचलो होतो. हे बघा, आणि नंतर आम्ही रात्रीच्या नऊ वाजता रिटर्न अजून कोच्चीमध्ये आलो आहे. आता जाता जाता म्हटलं ज्यूस प्यावा, कारण थोडीशी भूक लागलेली होती आणि इथं आम्ही निवांत बसून ज्यूस पितोय, कारण लवकरच घरातून निघलो होतो, त्यामुळे टाईम भरपूर आहे आमच्याकडे. हे बघा, ज्यूस पिल्यानंतर पुढे एअरपोर्ट रोडला आल्यानंतर आम्ही इथं थांबलो आहे आणि इथं जेवण करतोय. तर नेहमी आम्ही काय करतो, घरातूनच डबा बनवून घेतो आणि इथं आल्यानंतर मस्त क्लायमेटमध्ये छान वातावरण असतं, इथंच आम्ही जेवण करतो. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल सुद्धा. सो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना माहीत आहे का, कोच्ची आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पूर्णपणे सोलार ऊर्जेवर चालणारं जगातील पहिलं विमानतळ आहे. ज्यावेळेस आपण विमानतळावर येतो त्यावेळेस बघता क्षणी असं वाटतं की बघतच राहावं. विमानतळ खूपच छान आहे आणि इथं सोलार सिस्टीम सगळीकडे आहे, त्यामुळे जे पॅनल आहेत तेही बघायला मस्त वाटतं आणि सर्व काही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न प्रत्येकाचा असतोच. म्हणजे एवढे सगळं पॅनल बघितल्यानंतर त्याची माहिती घ्यावी अशी सर्वांनाच वाटते. तर हे भारतातलं नव्हे तर दुनियामधलं पहिलं असं आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, ते पूर्णपणे सोलार सिस्टीमवर चालणारं आहे. आज हा व्हिडिओ बघणाऱ्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल की केरळमधील कोच्ची आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारं जगातील पहिलं विमानतळ आहे. इथं पंचेचाळीस एकर जागेत सुमारे सत्तेचाळीस हजार सौर पॅनल बसवण्यात आलेले आहेत आणि त्यातून रोज पन्नास ते साठ हजार युनिट वीज मिळते.
विशेष म्हणजे ही सौर ऊर्जा आगामी काळात तीन lakh metric ton carbon dioxide उत्सर्जन रोखेल, जी सुमारे तीस हजार झाडांच्या समान असेल. खरं तर तीस लाख वृक्ष जेवढा लाभ देतील तेवढाच लाभ हे विमानतळसुद्धा देईल. ॲक्च्युली आज आम्ही रात्रीचा प्रवास केलेला आहे, त्यामुळे पॅनलचा व्हिडिओ काढता आलेला नाही. बट सकाळी कधी आम्ही एअरपोर्टवर आलो तर नक्की पॅनलचा डिटेल व्हिडिओ अपलोड करेन, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कसं ते पॅनल सर्व काही दिसत आहेत किंवा किती ऊर्जा इथून निर्माण होत असेल, सर्व काही आयडिया तुम्हाला भेटेल. तर इथं पाहू शकताय आमची चेकिंग वगैरे झालेली आहे, लगेज वगैरे आम्ही सबमिट केलं आणि आता जस्ट आमचा जो गेट नंबर आहे त्या गेट नंबरवरती आम्ही चाललो आहे. तर रात्रीची वेळ आहे त्यामुळे गर्दी इथं खूप नाही. नेहमी आम्ही रात्रीचाच प्रवास करतो त्यामुळे इझी होतं, म्हणजे जास्त गर्दी नसते. आणि खरं तर रात्रीचा प्रवास हा प्रवास केल्यासारखा वाटतच नाही, टाईम लगेचच जातो आणि केरलातून कधी महाराष्ट्राला पोचलो हे कळतही नाही. त्यामुळे रात्रीचा प्रवास आवडतो आम्हा सर्वांना. तर इथं पाहू शकताय की आम्ही जस्ट असं फिरतोय, जरा टाईम आहे म्हणजे आम्ही लवकर निघालो होतो आणि इथंही आम्ही लवकरच पोचलो आहे, कारण आज जास्त काही ट्रॅफिक नव्हतं त्यामुळे लवकर इथं पोचलो आहे. ट्रॅफिक जास्त असतं तर एवढं लवकर पोहोचू शकलो नसतो. इथं पाहू शकताय अजिबात गर्दी नाही, शांत वातावरण आहे. केरलापासून महाराष्ट्रात जाण्यासाठी फक्त दीड तासाचं अंतर आहे, म्हणजे दीड तासातच आम्ही पोहोचतोय. तुम्हाला माहीत आहे का म्हणजेच की केरळमध्ये किती विमानतळं आहेत ते? बऱ्याच जणांना माहिती असेल ही कदाचित. तर केरळमध्ये एकूण चार आंतरराष्ट्रीय विमानतळं आहेत, म्हणजेच इंटरनॅशनल एअरपोर्ट चार आहेत. त्यातील पहिलं म्हणजे कोची आंतरराष्ट्रीय विमानतळ, Kochi international airport, Thiruvananthapuram आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणजेच त्रिवेंद्रम इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि कोळीकोड आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणजे कालिकट इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि कन्नूर आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणजेच कन्नूर इंटरनॅशनल एअरपोर्ट. हे चार विमानतळ केरळमध्ये आहेत. तर आम्हाला सर्वात जवळ कोचीमधलं एअरपोर्ट पडतं, म्हणजे आम्ही ज्या टाउनमध्ये राहतो तिथून अगदी जवळ आहे, त्यामुळे आम्ही नेहमी ह्याच एअरपोर्टवरून जातो. तर इथं पाहू शकताय आम्ही एरोप्लेनमध्ये सुद्धा बसलो आणि आता जस्ट दीड तासाचं अंतर आहे, दीड तासातच आम्ही महाराष्ट्रामध्ये पोहोचणार आहे. तर हे बघा, नेहमी आम्ही इंडिगो फ्लाईटनेच जातो. तर खरं सांगायचं तर आम्हाला ह्या फ्लाईटमध्ये बसल्यानंतर मस्त वाटतं, दुसऱ्या फ्लाईटमध्ये बसायला एवढं आवडत नाही, त्यामुळे पहिल्यापासून इंडिगोमध्येच प्रवास करतो आहे, त्यामुळे इंडिगोचंच आम्ही तिकीट काढतो. तर हे बघा आम्ही पुण्यामध्ये पोचलो सुद्धा, बोलता बोलता कधी टाईम गेला समजलंही नाही आणि इथं पुण्याच्या एअरपोर्टमध्ये पोचलो आहे. आता जस्ट गाडीची वेट करतोय आणि गाडी आली का इथून आम्ही आटपाडीला जाणार आहोत.
जसं आम्ही महाराष्ट्रामध्ये पोचतो तसं मनात वाटतं की अरे च्या, पोहोचलोसुद्धा, म्हणजे हे अंतर काहीच वाटत नाही. एवढ्या झटपट वेळ कसा जातो कळतही नाही. तर इथं पाहू शकताय, पुण्याचं जे एअरपोर्ट आहे त्याच्या बाहेर आम्ही उभा आहे आणि महाराष्ट्रामध्ये पोचताच एक वेगळाच आनंद होतो. म्हणजे कसं की आपलं स्वतःचं हे नेटिव्ह प्लेस आहे, त्यामुळे मस्त वाटतं. तर इथं पाहू शकताय, आम्ही रस्त्याने जात असताना इथं अवतीभोवती शेती दिसते. पुण्यातून निघताना मी व्हिडिओ काढलेला नाही, कारण पहाटेचे सॉरी चार वाजलेले होते. आता इथं पाहू शकताय, छकुलीही आमच्याबरोबर आली. आम्ही छकुलीला घ्यायला रूमवरती गेलो आणि तीही आली. म्हणजे हा व्हिडिओ थोडासा लेट झाला टाकायला. रक्षाबंधनसाठी स्पेशली आम्ही गावी गेलो होतो, त्यावेळेसचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग गावाविषयीची मी ऐकलेली सुंदर कविता तुम्हालाही ऐकवते. थोडंसं लहान आहे पण शेवटी माझं गाव आहे. पहाटे कोंबड्याने दिलेली बाग, त्यातूनच माणसाची असणारी कुजबूज, उठल्यापासून कामाचे नियोजन यांनीच बहरलेलं आहे. पण शेवटी ते माझंच गाव आहे. सैराट फिरणं असू द्या, त्यामध्ये विहिरीमध्ये पोहणे असू द्या, या गुरामागे चारत बसणे असू द्या, यातच खरा आनंद आहे. म्हणूनच ते शेवटी माझं गाव आहे. शेजाऱ्यांची देवाणघेवाण, बोलण्यामध्ये असणारी आपुलकी, वर्तणुकीतून माणसाचं साधेपण याच सौंदर्याने नटलेलं आहे. शेवटी ते माझंच गाव आहे. दररोज पहाटेचा काकडा, संध्याकाळचा हरिपाठ आणि नंतर रामायण कथेचं वाचन, असंच परंपरा जपणार आहे. म्हणून शेवटी ते माझंच गाव आहे. मला ही अगदी प्रॅक्टिकलमध्ये असणारी ही खरीखुरी कविता आवडली असेल. मला ही कायम आवडते, म्हणून बऱ्याचशा गावाविषयीच्या कविता मी नेहमी वाचत असते. त्यातील एक तुम्हाला सुद्धा ऐकवली. हे बघा, बोलता बोलता आम्ही आटपाडीमध्ये पोहोचलो सुद्धा आणि आमच्या अपार्टमेंटमध्ये आलेलो आहोत. आणि इथं आल्यानंतर इकडं पाहावं की तिकडं पाहावं अशी अवस्था होते. म्हणजे सगळं काही बघावं असं वाटतं. गार्डन वगैरे फिरून बघितलं, फायनली घरामध्ये चाललो आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.